नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण मोत्यांचा तिरंगा कसा बनवायचा ते शिकणार आहे. मोत्याचा फ्लॅग, त्यासाठी लागणारे साहित्य पहा. पांढरे मोती, केशरी मोती, हिरवे मोती आणि निळे मोती. 3 कलरचे मोती घेतले आहे आणि पांढरे मोती. हे चारही मोती 5 नंबरचे. कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण आता तिरंगा बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 4 केशरी मोती ओवून घ्यायची आहे. हे पहा, हे 4 केशरी मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याची चौकट डिझाईन बनवायची. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई आपण अशी वरती काढलेली आहे. अशी चौकट आपण इथे तयार करून घेतली. पहा, आता आपण 1 2 ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि परत पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. म्हणजे आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा फिरवून घेतलेली आहे. ही अशा प्रकारे आपली इथे चौकट डिझाईन व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता आपण ह्या एका मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढू. अशी सुई काढून घेतली. आता आपल्याला इथे परत 3 मोती ओवायचे आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं आपण सुई काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत अशी वरती बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा. हे पहा, ही इथे दुसरी चौकट आपली तयार झाली. आता आपण ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्या अशी ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. हो पहा, ही अशी दुसरी चौकट आपली इथे तयार झाली. आता परत आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ.
हे 3 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी परत बाहेर काढायची आणि परत ह्या मोत्यातनं सुई खाली बाहेर काढायची समोरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढली आणि परत आता हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची खालच्या दिशेने. हे असे चौकट तुम्हाला इथे 6 बनवायचे आहे. मी 3 बनवून दाखवलेले आहे. आता मी पुढचं दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. हे पहा, हे माझी केशरी लाईन, केशरी पट्टी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला मधला पांढरा भाग करायचा आहे. तर पांढरा भाग करण्याकरता मी धाग्यामध्ये 3 मोती ओवून घेतले आणि ह्या कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली. आता आपण त्याच मोत्यातनं परत सुई अशी बाहेर काढू. आता आपल्याला तिरंग्यामधला मधला भाग करायचा आहे. त्याच्याकरता हे 3 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला 2 मोती पांढरे ओवायचे. हे 2 मोती ओवून घेतले आणि परत ह्या जो खालचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढली, लगेच हे समोरचे जे 2 वरचे मोती केशरी त्याच्यातून सुई परत बाहेर काढायची समोरच्या दिशेने. परत आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत हा एक मोती आणि हा एक मोती अशी ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला परत 2 पांढरे मोती घ्यायचे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आता आपण हे 2 रंगीत मोतीवरचे ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि ह्या एका वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. परत हे 2 मोती, 1 आणि 2, हे 2 केशरी मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. तुम्ही सुद्धा फ्लॅग करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा तुम्हाला माझा शिकवलेला आणि तिरंगा जमला की नाही मला कॉमेंट्सद्वारे कळवा. परत आपल्याला 2 मोती ओवून घ्यायचे आहे. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा परत ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता आपल्याला परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपण 1 आणि 2 ह्या दोन मोत्यांच्यामध्ये सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे. कॉर्नरला आले की आपल्याला दरवेळेस कोणतीही डिझाईन करताना कॉर्नरला आले की आपल्याला 3 मोती ओवायचे. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे परत आता आपल्याला 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 2 पांढरे मोती ओवून घेतले पहा, आणि परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपण पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आणि आता परत आपण 2 पांढरे मोती ओवून घेणार आहे. आता आपण इथे 2 निळे मोती ओवून घेऊया. हे पहा, हा एक निळा मोती घेतला आणि हा दुसरा निळा मोती घेतला. हे 2 निळे मोती घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घेतला. आता परत आपण ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा. आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक निळा मोती घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला ही 4 निळ्या मोत्यांची चौकट बनवायची आहे. त्याच्याकरता परत एक पांढरा आणि एक निळा असे 2 मोती घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. परत आता आपण ह्या पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई वरती बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपण ह्या 2 पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढली पहा, असा आपला फ्लॅग तयार होत आलेला आहे. परत आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई आपण अशी बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा <coughs> ओढून घेतला. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली पहा, धागा ओढून घेतला. आता परत आपण ही चौपट्टी फिरवून घेतली. आता परत 1 2 ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. आता आपल्याला ही निळी चौकट पूर्ण करायची. त्याच्याकरता हे 2 मोती इथून सुई बाहेर काढली. इथे आता आपण परत 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 3 मोती ओवून घेतले हे पहा, हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची. परत इथे 2 पांढरे मोती घ्यायचे. हे 2 पांढरे मोती घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपण हा एक मोती आणि हा एक मोती अशी सुई बाहेर काढली. पहा, आता इथे आपल्याला एक निळा मोती घ्यायचा आहे. हा एक निळा मोती आणि एक पांढरा मोती घ्यायचा. पहा, ही आपली इथे निळी चौकट तयार झाली. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. अशी मध्ये निळी चौकट आपली तयार झाली. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता इथे परत आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे. हे पहा, हे 2 पांढरे मोती घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत हा एक निळा मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली. आता इथे परत आपण 2 पांढरे मोती ओवून घेऊया. हे 2 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता परत आपण ह्या कोपऱ्यातल्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला 2 पांढरे मोती ओवून घ्यायचे. आता आपल्याला खालचा हिरवा भाग तयार करायचा आहे तिरंग्याचा. हे 2 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. हा असा आपला केशरी आणि पांढरा भाग तयार झाला, मधला चौकोन निळा तयार झाला. पहा, आता आपल्याला परत ही पट्टी फिरवून घ्यायची. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला तिसरा भाग करायचा आहे, तो म्हणजे ग्रीन भाग, तिरंग्याचा ग्रीन भाग. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये 3 हिरवे मोती ओवून घेऊया. हे 3 हिरवे मोती ओवून घेतलेले आहे आणि हा कॉर्नरचा मोती आहे, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. त्याच्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. हे पहा, इथे ही चौकट तयार झाली. आता आपण पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत इथे आता आपल्याला 2 मोती ओवून घ्यायचे. हे 2 मोती आपण ओवून घेतले आणि परत हा जो हिरवा मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आणि ह्या दोन मोत्यातनं सुई अशी बाहेर काढायची. आता आपल्याला हे असे दोन दोन मोती होऊन ही लाईन पूर्ण करून परत खालच्या कॉर्नरला येऊन तीन मोती होऊन परत दोन दोन मोती होऊन हा खालचा भाग पूर्ण करायचा आहे. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हे पहा, माझा हा एवढा भाग असा तयार झालेला आहे. आता आपण शेवटचे दोन हिरवे मोती ओवून घेऊया आणि अशा प्रकारे आपला तिरंगा इथे तयार झालेला आहे. हा आपला इथे तिरंगा झाला. हे दोन मोती ओवून घेतले, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हे पहा, आणि ह्या मोत्यातनं वरच्या लाईनमधल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला, परत ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला ह्या पट्टीला तिरंगा शिवायचा आहे. तर आता आपण ही घेतलेली आहे स्टिक, त्या स्टिकला आपल्याला आता इथे शिवून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे मोती आहे खालचे ह्याच्यातून सुई काढणार आहे. ह्या मोत्यातनं सुई काढली, तर आता आपण ह्या स्टिकमधला हा एक मोती ह्याच्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढूया. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता इथे आपण एक मोती घेऊ. हा एक पांढरा मोती घेतला आणि ह्या मोत्यातनं सुई वरती काढू. हा एक मोती ह्याच्यातनं तिरंग्यामधला एक मोती ह्याच्यातनं सुई वरती काढायची. हे पहा, हे असं. आता आपल्याला इथून सुई बाहेर काढायची, त्याच्याकरता आता आपण परत एक मोती घेऊ आणि ह्या स्टिकमधल्या एका मोत्यातनं सुई वरती काढू. हे पहा, ह्या स्टिकमधला हा मोती ह्याच्यातनं सुई वरती काढायची. ही अशी सुई वरती काढून घेतली आणि धागा ओढून घ्यायचा. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला स्टिक कशी लावायची तिरंग्याला ते दाखवते आहे. आता आपल्याला परत ह्या इकडच्या मोत्यातनं एक मोती घालून सुई बाहेर काढायची. हा एक मोती घेतला आणि ह्या तिरंग्यातला हा एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढू. हे पहा, आता परत आपल्याला एक मोती घ्यायचा आहे. हा एक मोती घेतला आणि ह्या स्टिकमधला हा एक मोती, अशी सुई आपण काढून घेणार आहे. आणि तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते आणखीन, नसेल जमत तुम्हाला तसं तर काय करायचं, एका मोत्यातनं सुई अशी बाहेर काढायची, इथे गाठ पाडायची आणि परत धागा काढून परत एक मोती घेऊन ह्या मोत्यातनं सुई अशी काढायची. अशा प्रकारे आपला इथे तिरंगा तयार झालेला आहे पहा. आणि तिरंग्याचा हा एकच मोती आपल्याला इथे, हा वरचा जो केशरी मोती आहे तो इथे जॉईन करायचा आहे. वरचा भाग आपण मोकळा सोडू. हे पहा, हा एक मोती घेतला आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपण एक मोती घेऊ. हा एक मोती घेतला आणि परत आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. तिरंग्याचा हा पांढरा मोती, अशी सुई बाहेर काढली. अशा प्रकारे आपला तिरंगा इथे जॉईन झाला पहा. तुम्हाला जर इथून जॉईन करायचा असेल तर हा भाग असा खाली घेऊन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हे पहा, आपला इथे तिरंगा तयार झाला. आता आपण हा एक केशरी मोती आहे हा सुद्धा इथे जॉईन करून घेऊ. ह्या केशरी मोत्यातनं सुई काढली आणि ह्या इकडच्या मोत्यातनं सुई आपण परत अशी बाहेर काढू. हे पहा, हा असा आपला तिरंगा इथे जॉईन झालेला आहे. आता आपण परत इकडच्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि इथे आपण गाठ पाडून घेऊया. अशा प्रकारे आपला तिरंगा इथे तयार झालेला आहे. इथे गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा तिरंगा. मोत्याचा तिरंगा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.